आणि कॅप्टन अमोल यादव सध्या आपल्या सोबत आहेत. कॅप्टन अमोल यादव, आपलं NDTV मराठीमध्ये स्वागत. मुळात घडलेल्या या दुर्घटनेवरती एक वैमानिक म्हणून तुम्ही कोणत्या नेमक्या महत्त्वाच्या त्रुटी त्यामध्ये असतील असं तुम्हाला अंदाज आहे आणि येत्या काळामध्ये काय स्वरूपाचं प्रशिक्षण जे आहे ते अपेक्षित असतं, त्यावरती विचारेनच.
कालचा अपघात खरोखरच एक दुःखद घटना आहे आणि जो अपघात झालेला आहे तो बोईंगच्या ड्रीमलायनर ह्या विमानाला झालेला आहे.
होय.
ही जी विमानं आहेत ही अतिशय आधुनिक अशा प्रकारची आणि रिलायबल विमानं आहेत. त्यांचे ऍक्सिडेंट्स होत नाहीत, परंतु हा दुर्दैवी अपघात झालेला आहे. असं दिसतंय त्या व्हिडिओ बघून की बहुतेक इंजिन फेल झालेत आणि विमान परत जमिनीवर आलेलं आहे. ह्या व्हिडिओमध्ये तर आपल्याला पूर्णपणे दिसतंय, जवळपास एक मिनिटाच्या पेक्षा कमी वेळ विमान हवेमध्ये होतं आणि दोन्ही इंजिन्स फेल झाल्यामुळे विमान परत जमिनीवर आलेले. आता इंजिन्स फेल का झाली? ही विमानं अटलांटिक क्रॉस करण्यासाठी, म्हणजे पूर्ण समुद्र क्रॉस करण्यासाठी बनवले गेलेली आहेत आणि ती अप्रूव्ड आहेत विमानं समुद्र क्रॉस करण्यासाठी. म्हणजे ह्या इंजिन्स वरती आपण एवढा भरोसा ठेवू शकतो की आपण आपल्या जनतेला कुठल्याही शंकेशिवाय आपण ह्या विमानांमध्ये बसण्याची परवानगी देतो. म्हणजे रेग्युलेटर जे आहे ते एअरलाईनला ही परवानगी देतं की पॅसेंजर्सला सेफली तुम्ही समुद्र पार नेऊ शकता.
बरोबर.
एवढी रिलायबल विमानं आणि एवढी रिलायबल अशी ही इंजिन्स आहेत आणि ही इंजिन्स एका वेळेस दोन्ही इंजिन्स फेल होणं हे अपेक्षित नाहीये, अशा गोष्टी होत नाहीत, परंतु हे होऊन या ठिकाणी एवढा मोठा अपघात घडलेला आहे. ह्याचं एकच कारण मला असं वाटतं की त्या विमानांना फ्युलचा पुरवठा योग्य रीतीने झालेला नसावा.
पण कॅप्टन अमोल, ह्या बाबी विमान उड्डाण घेण्यापूर्वी लक्षात आलेल्या असतात किंवा त्या लक्षात येऊन जातात, त्यातल्या काही तांत्रिक त्रुटी असतील तर त्या लक्षात आल्या नाहीत असं म्हणायचं का? आणि बोईंगबद्दलही सगळ्यात महत्त्वाचे काही प्रश्न उपस्थित केले जात आहेत, त्यात किती तथ्य आहे?
बोईंग कंपनी जी आहे ही कंपनी आपल्या देशात बऱ्याच प्रकारच्या विमानांचा पुरवठा करते. आपण आपल्या देशाची वाहतूक व्यवस्था जी हवाई वाहतूक व्यवस्था आहे ती बोईंग आणि एअरबस ह्या दोन प्रमुख कंपन्यांच्या विमानांवर अवलंबून आहे. आपल्या देशात आपण अजून सुद्धा विमानं बनवू शकलेलो नाही आहेत, पॅसेंजर विमानां तर आपण काहीच करू शकलेलो नाही आहोत. त्याच्यामुळे आपण पूर्णपणे बोईंग आणि एअरबस ह्या कंपनीच्या विमानांवर अवलंबून आहोत आणि दोन्ही कंपन्यांच्या विमानांना अपघात यापूर्वी सुद्धा झालेले आहेत, परंतु अतिशय विश्वासार्ह अशी ह्या दोन्ही कंपन्यांची विमानं आहेत. मला ऑफकोर्स बोईंग ड्रीमलायनर बद्दल सुद्धा काही वेळ काही काळासाठी बंदी घातली होती, 737च्या मॅक्सवर सुद्धा काही काळ बंदी घातली होती, परंतु त्या ज्या त्रुटी आहेत त्या अमेरिकन गव्हर्नमेंट जे आहे, FAA आहे आणि बोईंग ही कंपनी, ह्या दोन्ही त्याच्यावरती काम करून मगच त्या विमानाला रिलीज करतात आणि त्याच्यानंतर आपलं जे DGCA आहे, director general of civil aviation, हे त्यांनी केलेल्या कामाला ऑथोराईज करून आपल्याकडे आपल्या देशात विमानं उडवण्याची परवानगी देतात.
हो.
अशा परिस्थितीत बोईंग कंपनीला म्हणजे बोईंग कंपनीच्या दोषामुळे झालं असं म्हणणार नाही, कारण ड्रीमलायनर हे गेले 2014 पासून हे विमान आपल्या इकडे उड्डाण घेत आहे. आज त्याला ऍक्सिडेंट झाला म्हणून सगळ्याच ड्रीमलायनरला दोष देणं मला योग्य वाटणार नाही. आपण मला विचारलं की ह्याच्यामध्ये काही त्रुटी विमान उड्डाणाच्या आधी शोधता येतात का, तर वैमानिकांचं, इंजिनियर्सचं, एअर होस्टेसचं, सगळ्यांचं मिळून हेच काम असतं की कुठे काही चुकीचं आहे का हे बघणं.
बरोबर.
म्हणजे अगदी स्वतःला सुद्धा आणि विमानाला सुद्धा आणि आपल्या बरोबरच्या क्रू मेंबर्सना सुद्धा आम्ही कायम जज करत असतो. म्हणजे जसे आपण विमानतळावरती पायलट ड्युटीसाठी रिपोर्ट करतो, तर पहिल्यांदा डिस्पॅच ऑफिसमध्ये जाऊन ब्रेथ अनालायझर टेस्ट करतो, ज्याच्या योगे आपल्याला कळतं की वैमानिकांनी कुठल्याही प्रकारचं अल्कोहोल सेवन गेल्या 24 तासामध्ये केलेलं नाहीये, त्याच्या बॉडीमध्ये कुठलं अल्कोहोल नाहीये. त्याच्यामध्ये वैमानिक त्याच्यानंतर मला तो फोटो बघून मला थोडंसं वाईट वाटलं कॅप्टन सुमित सबरवालचा.
खरंय. खरं.
पण त्याच्यानंतर फ्लाईट प्लॅन दिला जातो वैमानिकाला, ज्याच्यामध्ये ज्या विमानतळावरून टेक ऑफ घ्यायचं आहे, ज्या विमानतळावर लँड करायचं आहे, तिथलं दोन्ही ठिकाणचं वेदर, त्यावेळेचं वेदर, म्हणजे हे विमान 9 तासांनंतर जेव्हा गॅटविकमध्ये लँड करेल त्यावेळेस तिथे काय वेदर असणार आहे, एनरूट कुठलं वेदरमध्ये काही टर्ब्युलन्स आहे का, काही कुठलं वादळ आहे का, ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला जातो. रनवे लेंथ किती अवेलेबल आहे, टेम्परेचर काय आहे, प्रेशर काय आहे, त्याच्यामुळे आपण किती लोड घेऊ शकतो, एलिव्हेशन काय आहे अहमदाबादचं, या प्रत्येक गोष्टीचा अभ्यास पायलट वैमानिक करतात. ते करून झाल्याच्या नंतर विमानाचं त्या दिवशी किती लोड घेऊन जाऊ शकतो हे वैमानिक कमर्शियल डिपार्टमेंटला सांगतो की मी आज पेलोड एवढा घेणार आहे आणि तेवढाच त्याच्यापेक्षा कमी पेलोड कमर्शियल डिपार्टमेंट देतं. आणि ह्या सगळ्या कॅल्क्युलेशन्स वैमानिक कॅप्टन करतो, त्याच्याबरोबर को पायलट सुद्धा स्वतःचे कॅल्क्युलेशन करतो, दोघं एकमेकांचे कॅल्क्युलेशन क्रॉस चेक करतात. विमानाजवळ गेल्यावरती एक वैमानिक आतमध्ये कॉकपिटमध्ये बसून कॉकपिटच्या सगळ्या लाईट्स, सगळे इन्स्ट्रुमेंट, सगळ्या गोष्टी चेक करतो. एक वैमानिक बाहेरून त्याचा वॉक अराउंड करून बाहेरून सगळ्या गोष्टी, इंजिन्स, एअरफ्रेम, एक्सटर्नल चेक्स जे असतात ते कम्प्लीट करतो. त्याच्यानंतर इंजिनियर परत ह्याच गोष्टी चेक करतात. ह्या चेक केलेल्या गोष्टी ते सर्टिफाय करून देतात, स्वतः लेखी लिहून देतात वैमानिकाला की हे विमान मी चेक केलेलं आहे आणि हे उड्डाणास योग्य आहे. आणि त्याच्यानंतर वैमानिक सुद्धा एअरक्राफ्ट रिलीज चेक वरती सही करतो की हे चेक विमान मी चेक करून सगळ्या गोष्टी योग्य पद्धतीने आहेत. तर एवढं सगळं चेक्स आहेत, बॅलन्सेस आहेत दोघं. त्याच्यानंतर परत किती फ्यूल घेत, म्हणजे ऑइल कंपनी आहे ती किती सांगते किती फ्यूल दिलंय, इंजिनियर त्याच्यानंतर फ्यूल चेक करतो, त्याच्यानंतर कॅप्टन चेक करतो, को पायलट चेक करतो. म्हणजे एक गोष्ट 2, 3, 4 वेळा चेक केली जाते आणि तेव्हा कुठे आपण विमान उड्डाणास सज्ज होतं.
हो.
ह्या सगळ्या प्रोसिजर्स प्रत्येक उड्डाणाच्या वेळेस 100% फॉलो केल्या जातात. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये त्रुटी राहिली असेल असं मला वाटत नाही. आणि हा टेक्निकल फॉल्ट तो सुद्धा एका स्पीडच्या नंतर आलेला आहे, त्याच्यामुळे ही घटना घडलेली आहे. ती जर थोडा स्पीड अगदी 2-3 सेकंद आधी जर ही घटना इंजिन फेल झालं असतं तर वैमानिकांनी ते विमान रनवेवरच थांबवलं असतं, परंतु थोडं झाल्यामुळे ह्या सगळ्या दुर्घटना घडलेल्या आहेत.
बरं कॅप्टन अमोल, मुळात एक महत्त्वाचा तुम्ही मुद्दा जो उपस्थित केलात की वजन, इंधनाचं वजन, त्याबरोबरीनं जे कोणी त्यामधले प्रवासी आहेत त्यांचं वजन, त्यांच्या सामानाचं वजन, या सगळ्याचा एक अगदी इत्थंभूत अभ्यास केलेला असतो किंवा त्या वजनाची पडताळणी केलेली असते. मग ही पडताळणी होत असताना सुद्धा ती 2-4 फेऱ्यांमध्ये जात असते, किती फेऱ्यांमध्ये जाते आणि या बाबतीत कुठे कधी गडबड यापूर्वी अशी झालेली आहे का आणि यात काही तसं तुम्हाला तथ्य जाणवते का?
हे जे कॅल्क्युलेशन्स असतात ते कम्प्युटरचे सॉफ्टवेअर्स आहेत ते कॅल्क्युलेशन्स करतात. त्याच्यानंतर डिस्पॅचर त्या कम्प्युटरने केलेले कॅल्क्युलेशन स्वतः चेक करतात. त्याच्यानंतर वैमानिक स्वतःचे कॅल्क्युलेशन्स करतात. त्यांना विमानाच्या परफॉर्मन्सची माहिती असते, त्या दिवशीचं वेदर, टेम्परेचर, प्रेशर, एलिव्हेशन सगळ्या गोष्टींचा विचार करून कॅप्टन ते कॅल्क्युलेशन करतो, फर्स्ट ऑफिसर ते कॅल्क्युलेशन चेक करतो. एवढे सगळे चेक झाल्याच्या नंतर विमानात बसल्याच्या नंतर परत ह्या सगळ्या गोष्टी चेक होतात. तर अशा परिस्थितीमध्ये एवढे चेक्स झाल्याच्या नंतर सुद्धा मिस्टेक होण्याची शक्यता फारच कमी. आणि हा जो ऍक्सिडेंट झालेला आहे तो कुठल्याही प्रकारचा एक्स्ट्रा पेलोड घेतल्यामुळे झालाय असं मी म्हणणार नाही, कारण पेलोड घेतल्यामुळे इंजिन्स फेल होत नाहीत.
बरोबर
इंजिन फेल झाल्यामुळे हे विमान खाली गेलेले आहे.
बरोबर. मुळात आता ज्या बोईंगचा आपण उल्लेख केला त्या बोईंग संदर्भात राज ठाकरे यांनी काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत आणि त्यांनी DGCA सुद्धा काही सवाल केलेले आहेत. ते नेमके काय आहेत आपण पाहूयात. त्यानंतर मी तुमच्याकडे येते. विमान तंत्रज्ञानाबद्दल माझ्या वाचनात काही गोष्टी याच्या आधी पण आल्या होत्या, त्यातनं मला काही प्रश्न पडलेत. आणि बोईंगच्या ड्रीमलायनर विमानाबद्दल खूप तक्रारी होत्या. 2013ला पहिल्यांदा जपान एअरलाइन्सच्या विमानाला आग लागली होती. त्यानंतर या विमानाबद्दल अनेक तक्रारी येतच होत्या. 2020 ते 2023 या काळात अनेकदा या विमानांचं उड्डाण थांबवलं होतं. 2013 पासून अमेरिका, युरोप आणि काही काळ भारतात सुद्धा ड्रीमलायनरचं उड्डाण हे खंडित होतं. एवढ्या तक्रारी असताना ड्रीमलायनरचा वापर कसा होत होता?
डीजीसीएनं कारवाई का केली नाही असे सवाल राज ठाकरे यांनी पोस्टमध्ये केलेले आहेत. तर याच अनुषंगाने अमोलजी तुम्हाला विचारायचं आहे की हे सवाल उपस्थित होण्यामागचं काय कारण? डीजीसीए इतक्या सगळ्या पडताळण्या करतं आणि सुरक्षेचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असल्यामुळे या पडताळण्या अत्यावश्यक आहेत, मग तरीही असे प्रश्न उपस्थित होत आहेत याचा अर्थ काय? तुमच्या माहितीतनं हे जे बोईंगचे विमान आहेत, या पूर्वी घडलेल्या ज्या अपघाताच्या घटना आहेत त्यावरनं जरा माहिती द्या.
नाही, राज ठाकरे साहेबांनी सांगितलेल्या सगळ्या घटना खऱ्या आहेत आणि ह्या गोष्टी झालेल्या आहेत पूर्वी. परंतु कुठल्याही रेग्युलेटरला विमान प्रवास पूर्णपणे थांबवता येत नाही, तो चालू ठेवावा लागतो. आणि तो चालू ठेवण्यासाठी त्यांचे जे चेक्स अँड बॅलन्सेस असतात त्याच्यामध्ये ते जेव्हा पण कुठल्या म्हणजे जगामध्ये कुठेही ऍक्सिडेंट झाल्याच्या नंतर तो ऍक्सिडेंट का झाला ह्या गोष्टीची इन्व्हेस्टिगेशन केली जाते आणि त्या इन्व्हेस्टिगेशन मधून ज्या गोष्टी समोर येतात त्या एअरलाईन्स आणि सगळ्या एअरलाईन्स एकमेकांबरोबर शेअर करत असतात आणि रेग्युलेटर सुद्धा शेअर करत असतात. आणि त्याच्यामुळे ज्या गोष्टीमुळे काही चुका घडतायत किंवा घटना घडतायत तर त्या घटना इतरांबरोबर होऊ नये ह्याची इन्फॉर्मेशन एकमेकांना देत असतात. आणि रेग्युलेटरचं काम असतं की ही जी इन्फॉर्मेशन आलेली आहे ती इम्प्लिमेंट झालेली की नाही हे सगळ्या गोष्टी कायम बघितल्या जातात आणि अशा रीतीने आपण विमान प्रवास चालू ठेवू शकतो. कारण ज्या ऑप्शन्स आपल्याकडे आता सध्या आहेत त्या ऑप्शन्स आपण पूर्णपणे बंद करू शकत नाही आणि त्याच्यामुळे ज्या ऑप्शन्स आहेत त्यांना योग्य रीतीने सुधारून, चुका सुधारून पुढे जाणं हा एक योग्य मार्ग आहे. तो आपण आपला देश आणि इतर सर्वच देश इम्प्लिमेंट करतात.
बरं, आता कॅप्टन सभरवाल जे आहेत ते अतिशय निष्णात होते, त्यांना भरपूर अनुभव होता, 8200 तास असं काहीतरी सांगितलं जातं. इतका अनुभवी माणूस कोणतीही मोठी रिस्क घेणार नाही असं म्हटलं जाते. त्यामुळे ज्या ठिकाणी ते कोसळलेलं आहे त्याहून थोडंसं जरी ते पुढे जाऊन कोसळलं असतं तर खूप मोठ्या प्रमाणात तिथे डेन्सिटी म्हणजे वस्ती, मानवी वस्ती खूप मोठी होती असं म्हटलं जातं. त्याच्या अलीकडे ते कोसळलेलं आहे याचा अर्थ कमी लोक यामध्ये मारले जावेत असा काही उद्देश होता का, अशा स्वरूपात सुद्धा चर्चा ही सध्या अहमदाबादमध्ये होतीये. याबद्दल थोडं सांगाल की जो निष्णात पायलट असतो तो अशा वेळेला म्हणजे जीवन मरणाचा जो कॉल असतो त्यावेळेला काय स्वरूपाची निर्णय घेत असतो?
अगदी योग्य आहे. कॅप्टन सुमित सबरवाल आणि कॅप्टन क्लाइव्ह हे दोघेही एक्सपिरियन्स्ड पायलट होते. दोघांचा combined experience was more than 9,000 for this particular flight, 9,000 hours of flying experience. हा एवढा एक्सपिरियन्स असलेले क्रू हे कुठल्याही प्रकारची रिस्क कोणीच म्हणजे अगदी नवशिका पायलट असेल तरी विमान उड्डाण करताना कुठल्याही प्रकारची रिस्क घेऊन आपण विमान उड्डाण करत नाही. सगळ्या गोष्टीचं असेसमेंट आधी केलं जातं आणि जी फ्लाईट असेल ती पूर्णपणे सेफली आपण परत जमिनीवर येऊ शकतो ह्याची पूर्ण खात्री असल्याशिवाय कुठलाही वैमानिक विमान उड्डाणास जात नाही.
बरोबर.
आणि कॅप्टन अमित सबरवाल आणि इतर सर्वच कॅप्टन्सना दर 6 महिन्यांनी त्यांना ट्रेनिंग दिली जाते. त्यांना त्या ट्रेनिंग दिल्याच्या नंतर हे इंजिन फेल्युअर झाल्याच्या नंतर कशा प्रकारे लँड करायचं, कुठे लँड करायचं, या सगळ्या गोष्टींचं ट्रेनिंग दिलं जातं. म्हणजे अगदी नवशिके पायलट्स असतात जे CPL करत असतात त्यांना सुद्धा इंजिन फेल्युअर ही एक एक्सरसाइज आहे ज्याच्यामध्ये त्यांना सर्वात पहिल्यांदा विमान हवेत की जास्तीत जास्त वेळ कसं ठेवता येईल आणि ते कुठल्या एअरपोर्टवर जर नेता येत नसेल तर जवळच्या कुठल्या अशा स्पार्सली पॉप्युलेटेड एरियामध्ये उतरवता येईल, ह्या सगळ्या गोष्टींचं जजमेंट वैमानिक कसा घेतो ह्याची परीक्षा घेतली जाते आणि मगच त्यांना लायसन्स दिलं जातं. आणि कॅप्टन सबरवाल हे खूप अनेक वर्षापासून सिनियर वैमानिक आहेत, ते स्वतः ट्रेनर होते. अशा पद्धतीत ते स्वतः दुसऱ्या वैमानिकांना विमान कसं उडवायचं शिकवणारे अशा प्रकारचे हे वैमानिक आहेत होते अनफॉर्च्युनेटली. तर त्यांच्याकडनं अशा चुका कुठल्या होणं शक्यच नाहीये. फक्त वेळ अशी झालेली आहे की त्यांना 40 सेकंदापेक्षा कमी वेळ मिळालेला आहे आणि त्यामुळे ही दुर्घटना घडलेली आहे.
अगदी. अमोलजी, आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, हे 11 वर्ष जुनं होतं असं सांगितलं जातं विमान. विमानाचं टेक्निकल ऑडिट कसं होत असतं आणि त्या दृष्टीनं थोडं सांगाल की विमानाचं जे काही वय असतं किंवा किती काळापर्यंत ते उड्डाण घेऊ शकतं याचे काही लिमिट्स आहेत का?
आपल्या RTO जशा गाड्या चेक करतं, दर 15 वर्षानंतर गाडीला फिटनेस सर्टिफिकेट द्यावं लागतं, तसंच DGCA प्रत्येक विमानाला एअरवर्दीनेस सर्टिफिकेट देतं, म्हणजे हे विमान एअरवर्दी आहे की नाही, आणि त्याचे चेक ते दरवर्षी घेतात. Airworthiness certificate is valid only for 1 year. परंतु त्याच्यापूर्वी सुद्धा हे मॅन्डेटरी असतं प्रत्येक विमान ऑपरेटरना की विमानाने 100 तास उड्डाण केलं की त्याचे काही पर्टिक्युलर चेक्स करावे लागतात. त्या विमानाचा 1 वर्ष झालं की त्याला ॲन्युअल चेक्स करावे लागतात आणि हे सगळे चेक्स प्रॉपरली परफॉर्म केले असेल ह्याचं ऑडिट DGCA करतं आणि त्याच्यानंतर त्या विमानाला एअरवर्दीनेस सर्टिफिकेट देतं. आता ह्या सगळ्या प्रोसिजर्स प्रत्येक वेळेस पूर्ण केले जातात आणि विमानामध्ये कुठलाही बिघाड आला, म्हणजे आता जर ही फ्लाईट लंडनमध्ये गेली असती आणि त्यातली एक बल्ब जरी छोटासा काम करत नसला असता तर कॅप्टननी टेक्निकल लॉगबुक मध्ये त्याच्यात लिहिलं असतं की हा हा बल्ब काम करत नाहीये आणि जोपर्यंत तो बल्ब चेंज होत नाही तोपर्यंत दुसरा वैमानिक त्या विमानाचं उड्डाण करत नाही. तर हे खूप चेक्स अँड बॅलन्सेस जे आहेत ना ते अगदी काटेकोरपणे पाळले जातात आणि म्हणूनच विमान प्रवास हा खूप सेफ प्रवास आहे.
परंतु ही जी घटना आहे ही टेक्निकल फॉल्ट आल्यामुळे घडलेली आहे आणि टेक्निकल फॉल्ट येऊ नये ह्याच्यासाठी सर्व प्रयत्न रेग्युलेटर्स, एअरलाइन्स, वैमानिक, इंजिनियर्स सगळे लोक करत असतात.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद आमच्याशी बोललात त्यासाठी कॅप्टन अमोल, आणि मुळातच सविस्तर माहिती दिलीत नेमकी विमानासंदर्भात, वैमानिकांसंदर्भात त्यासाठी.